anushरीच्या वागण्यामुळे राकेश बापटचा सुटला संयम, घर सोडण्याचा दिला इशारा. कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या घरात सध्या वादाची ठिणगी पडली आहे. नेहमी शांत आणि चिल राहणारा अभिनेता Raqesh Bapat आज चांगलाच संतापलेला पाहायला मिळणार आहे. निमित्त ठरलं आहे ते म्हणजे anushri mane हिचं वागणं. घरात बेडवरून सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला की राकेशने थेट घर सोडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अनुश्रीच्या काही विधानांमुळे राकेशचा पारा चढला आणि त्यांनी तिला कडक शब्दात सुनावले. या वादात घरातील इतर सदस्यही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र राकेशचं डोकं चांगलंच गरम झालं आहे. घरातील वातावरणात तणाव निर्माण झाला जेव्हा अनुश्री आक्रमकपणे म्हणाली, मला कोणीही माझ्या बेडवरून हलवू शकत नाही. तिने पुढे राकेशला उद्देशून म्हटले, जिथे तू माझा हात धरून मला उठवलंस ना, तिथेच माझ्या डोक्यात तू गेलास. अनुश्रीचं हे बोलणं ऐकून राकेशचा संयम सुटला. तो संतापून म्हणाला, हे बोलणं चुकीचं आहे. Do not dare to say that again. आयुष्यात मी पंचवीस वर्ष काम केलं आहे. कोणाची हिंमत आहे की मला असं कोणी बोलेल? या वादाने इतकं गंभीर वळण घेतलं की राकेश चिडून ओरडला, मला या घरात आता थांबायचं नाहीये, आणि तो तिथून निघून गेला. आता हा वाद निवळणार की राकेश खरोखरच घर सोडणार हे पाहण्यासाठी पाहत रहा बिग बॉस मराठी सीझन सहा दररोज रात्री आठ वाजता फक्त आणि फक्त colors marathi आणि कधीही जिओ हॉटस्टारवर.